तुम्हाला एक उदाहरण देते आई तर दूध आटल तेव्हा चालू केली दुधाची बाटली शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली माध्यमिक शिक्षण चालू सुरू केले तेव्हा चालू केली थंड्याची बाटली उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बियरची बाटली तिने तहान नाही भागली मग चालू केली देशी बाटली ती का बरी नाही वाटली ती का बरी नाही वाटली मग चालू केली इंग्लिश बाटली इंग्लिश बाटली ती थी थी बरी वाटली पण तिने खिशाची तिजोरी मग बाटली ती बरी वाटली पण ओव्हर आतडी फाटली <laughs> दवाखान्यात गेलो दवाखान्यात गेलो डॉक्टरने लावली सलाईनची बाटली त्या बाटलीच पण काय भागेना छोटी प्राणज्योत मावळली आणि बॉडी घरी आणली आंबोळ घातली गुलाब पाणी आणि आतळाची बाटली तिने हौस नाही फिटली मग चितेवर ठेवली रॉकेटची बाटली ती होती तिथे सगळे हौस फिटली विठ्ठल